नमस्कार मंडळी, आज सुरळीच्या वड्या कशा केल्या ते सांगते. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी बेसनाचं पीठ घेतलं, त्यामध्ये बरोबर 1 वाटी पाणी घातलं, नंतर त्यामध्ये 1 वाटी दही घातलं. जर तुम्हाला दह्याच्या ऐवजी ताक घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये ताकसुद्धा घालू शकता. 1 वाटी बेसनाच्या पिठाला 2 वाट्या तुम्ही ताक घाला. त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरच्या घातल्या, म्हणजे जेवढं तिखट तुम्हाला हवं आहे त्यानुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या. 1 चमचा त्यामध्ये हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं. नंतर हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं छान फिरवून घेतलं, एकजीव करून घेतलं. नंतर तयार झालेलं हे मिश्रण गाळणीने गाळून घेतलं आहे. त्यानंतर एकीकडे ताटाला तेल लावून घेतलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती पातळ आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. ताटाला छानपैकी सगळीकडनं तेल लावून घेतलं आणि ताटाला एकीकडे तेल लावून ठेवलं आणि दुसरीकडे गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे पाणी गरम झाल्यानंतर मिश्रण ताटावर पसरवून घेतलं आणि जे पाणी गरम करून ठेवलं होतं त्या पॅनमध्ये ही ताटं ठेवली, म्हणजे हे ताट ठेवलं आणि 10 मिनटं हे वाफवून घेतलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. 10 मिनटं छान वाफवून झाल्यानंतर गार केलं आणि त्याच्या वड्या एकसारख्या कापून घेतल्या. चाकूने ह्या वड्या कापून एका डिशमध्ये ठेवल्या. अशा प्रकारे दोन दोन ताटं वाफवून घेतले मी आणि सगळ्या ज्या वड्या होत्या त्या कापून घेतल्या. नंतर एका छोट्या कडल्यामध्ये तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, तीळ, कढीपत्ता, हिंग टाकून फोडणी तयार केली आणि वड्या ज्या तयार झालेल्या होत्या त्यावर ही फोडणी टाकली. नंतर त्यावर ओलं खोबरं पेरलं, छान कोथिंबीर पेरली आणि सुरळीच्या वड्या सगळ्यांना खायला दिल्या. अशा प्रकारे छान सुरळीच्या वड्या तयार झाल्या आणि ही अगदी सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही सुरळीच्या वड्या करून बघा. अगदी एका वाटीमध्ये भरपूर वड्या तयार होतात आणि पटकन होणारी ही पद्धत आहे. एकदा पाणी गरम झालं पॅनमधलं की पटपट हे ताटं.